स्वर्गवासी विष्णुपंत कोठे प्रतिष्ठानचा प्रेम, परंपरा आणि सौहार्दाचा मंगल सोहळा. स्वर्गवासी विष्णुपंत कोठे प्रतिष्ठानतर्फे मोफत सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा बुधवार दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी पाच वाजून बेचाळीस मिनिटे या गोरज मुहूर्तावर. स्थळ कैलासवासी लिंगराज वल्याळ क्रीडांगण, कर्णिक नगर, Solapur. वधूवरांसाठी लग्नाचे वस्त्र, शालू, मंगळसूत्र, सफारी, भांडी आणि कपाट. दोन्ही परिवारातील पाहुण्यांसाठी मोफत स्वादिष्ट भोजन आणि सवाद्य मिरवणूक. नाव नोंदणीची शेवटची तारीख पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. संपर्क ऐंशी पंचावन्न बारा बावीस तेहतीस आणि अठ्ठ्याण्णव बावीस एकसष्ट सोळा सत्याहत्तर. स्थळ आमदार देवेंद्र राजेश कोठे संपर्क कार्यालय, मुरारजी पेठ, Solapur.
बिहार चुनाव तो झांकी है, पश्चिम बंगाल बाकी है. बिहार चुनाव तो झांकी है, पश्चिम बंगाल बाकी है. भारतीय जनता पक्षाचा विजय हो. भारतीय जनता पक्ष आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. नरेंद्र भाई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे देश का नेता कैसा हो, नरेंद्र मोदी जैसा हो. देश का नेता कैसा हो, नरेंद्र मोदी जैसा हो.
<laughs>
नरेंद्रभाई मोदी तुम आगे बढ़ो. भारतीय जनता पक्षाचा, भारतीय जनता पक्षाचा. अरे देश का नेता कैसा हो? अरे देश का नेता कैसा हो? अरे बिहार चुनाव तो झांकी है. भारत माता की जय! भारत माता की जय! देश का नेता कैसा हो? नरेंद्र मोदी जैसा हो. देश का नेता कैसा हो? नरेंद्र मोदी जैसा हो. हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा. हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा.
ते भाजप आणि एनडीए आघाडीला जे आहे ते मिळालेलं आहे. आपण जल्लोष केला, काय सांगाल, कशा पद्धतीने विश्लेषण कराल या सगळ्या विजयाचं?
मी सुरुवातीला आपल्या सगळ्या माध्यमांचं आभार एवढ्यासाठी व्यक्त करतो की माध्यमांनी निवडणुकीच्या दरम्यान बिहारमधली परिस्थिती पाहिली आणि अकरा तारखेला मतदान संपल्यानंतर आपण जे एक्झिट पोल दिलेत त्यामुळे आपल्याला बिहारमध्ये फिरताना पूर्ण कल्पना आली होती की बिहारमध्ये परत एकदा एनडीएचं सरकार स्थापन होणार आहे. त्यामुळे आपण दिलेल्या एक्झिट पोलबद्दल मी सर्व माध्यमांचा सुरुवातीला आभार मानतो. आणि देशातल्या जनतेने पंतप्रधान नरेंद्र मोदींवरचा विश्वास, बिहारमध्ये झालेली विकास कामं, देशात चाललेली प्रगती, एकूण बिहारमध्ये गेल्या सात ते दहा वर्षामध्ये ज्या पद्धतीने विकास झाला त्या विकासावर बिहारमधल्या मतदारांनी, जनतेने विश्वास ठेवला. विरोधकांनी कोणत्याही प्रकारचे आरोप केले तरी बिहारच्या जनतेने त्यांना त्यांची जागा दाखवलेली आहे. त्यामुळे असे आरोप करणं किती उचित आहे याचा विचार विरोधक यापुढे करतील आणि त्यामुळं त्याला अनेक गती मिळावी यासाठी एनडीएला प्रचंड बहुमत दिलेलं आहे. किंबहुना बहुमताकडे एनडीएची वाटचाल चाललेली आहे. भारतीय जनता पक्षाने नव्वद पेक्षा अधिक जागा जिंकून बिहारमध्ये क्रमांक एकचा पक्ष अशी वाटचाल सुरू केलेली आहे. त्यानंतर मुख्यमंत्री नितीश कुमारांच्या नेतृत्वात जनता दल युनायटेड या पक्षाची वाटचाल सुरू आहे. आणि आता आपण जे माध्यमावर निकाल पाहतो पाहतोय साधारणपणे पस्तीस ते चाळीसच्या आसपास राष्ट्रीय गठबंधनाला जागा मिळतील अशा प्रकारचं चित्र आपण माध्यमासगळं दाखवत आहे. त्यामुळं या देशातल्या जनतेने, बिहारच्या जनतेने एकूणच बिहारमधलं जंगलराज संपून टाकायचं ठरवलं होतं आणि विकासावर मतदान करायचं ठरवलं होतं. त्यामुळं तिथल्या जनतेने, तिथल्या मतदाराने महाराष्ट्राप्रमाणेच बिहारमध्ये एनडीएला घवघवीत यश दिलेलं आहे. याबद्दल मी बिहारच्या सर्व मतदारांचं, जनतेचं महाराष्ट्राच्या वतीने आणि सोलापूरकरांच्या सोलापूरकरांच्या वतीने खूप खूप धन्यवाद देतो आणि आपल्यालाही धन्यवाद देतो की आपण माध्यमाने जमिनीवर राहून जो एक्झिट पोल दाखवला त्या एक्झिट पोलनुसारच या बिहारच्या निवडणुकीचे निकाल लागलेले आहेत. यासाठी आपल्याला धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.
संजय.